नागपूर जिल्ह्यातील उमरेड येथे सर्व संघटना एकत्रित येऊन प्रभू श्रीराम यांचा सामूहिक प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी मुख्य मार्गाने भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्यावेळी शहरातील सगळे प्रतिष्ठित मान्यवर, आमदार राजूभाऊ पारवे, माजी आमदार सुधीर पारवे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव संजय मेश्राम, माजी नगराध्यक्ष गंगाधर रेवतकर, डॉक्टर शिरीष मेश्राम, प्रमोद घरडे आणि विविध संघटनेचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. सर्व मान्यवर आणि प्रेक्षकांतर्फे माननीय आमदार राजूभाऊ पारवे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या.
हर घर में है कहना, जय श्री राम।
लाल मेरा छोटा सा एक जो केसरी के लाल मेरा छोटा सा एक वो मेरे राम जिसे कहते हैं जय श्री राम। जन्म दियो है, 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 जन्म दियो। जय जय राम सिया राम जय जय सिया राम।
सब लोग एक साथ बोलेंगे, अयोध्या की आवाज तक उमरेड की आवाज जाएगी। सब बोलेंगे एक साथ, जय श्री राम, जय श्री राम।
सिया राम जय राम जय जय जानकी।
तलवार के धार के जैसी, तो कैसा? श्री राम पहलों के साथ जोर से श्री राम जानकी बैठे।
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.